नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जुई गडकरीची प्रमुख भूमिका असलेली ठरलं तर मग मालिका कायमच चर्चेत असते. सध्या या मालिकेत अर्जुन सायलीच्या खऱ्या आईबाबांचा शोध घेत असल्याचा सिक्वेन्स पाहायला मिळत आहे. मात्र या मालिकेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मालिकेमध्ये येणारा पुढचा ट्विस्ट काय असेल याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतात. सध्या सोशल मीडियावर ठरलं तर मग मालिकेचे असंख्य फॅन पेजेस सक्रिय आहेत. ही मालिका रोज रात्री साडेआठ वाजता टेलिव्हिजनवर प्रसारित केली जाते. पण मालिकेचे काही भाग टीव्हीवर टेलिकास्ट होण्यापूर्वी काही फॅन पेजेसवर प्रेक्षकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिले जात आहे. ही गोष्ट जुई गडकरीच्या लक्षात येताच तिने इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत कृपया असं करू नका असं आवाहन चाहत्यांना केलं आहे. ठरलं तर मग मालिकेत अभिनेत्री सायलीची भूमिका साकारताना दिसत आहे. ही पोस्ट शेअर करत सायली म्हणते, कृपया ही विनंती समजा किंवा चेतावणी समजा, पण अशा प्रकारे मालिकेचे एपिसोड टेलिव्हिजनवर टेलिकास्ट होण्याआधी शेअर करू नका. कृपया असं करू नका. आपण काही नियमांचं पालन करूयात, असं म्हणत तिने सोशल मीडियाच्या त्या फॅन पेजेसला चेतावणी आणि विनंती देखील केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे खाली कमेंट करून नक्की कळवा.